हॅलो फ्रेंड्स, तर हे बघा, ही आमची गाडी झालेली आहे रेडी नाश्ता सेंटरची. परंतु एवढी भारी झाली ना की गणेशजीला अक्षरशः लोटू लोटू म्हणजे अक्षरशः खूप घाम आला होता, कारण ही गाडी झाली साठ ते सत्तर किलो लोखंड लागलं. त्याच्यानंतर या गाडीच्या कामासाठी आम्ही मस्तपैकी कलरिंग आणलं आणि गणेशजीने केलेली आहे आज ड्रिंक.
थोडीशी घेतली. इमानदारीनं सांगा, इमानदारीनं सांगा.
In farmer.
हा.
Strong in farmer.
Papa.
Farmer.
Swami Samarth Jai Jai Swami Samarth, Sadguru Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Hello, तर घरातलं सर्व आवरण झालेलं आहे आणि आम्ही जात आहोत. हे बघा, केस पण ओलेच आहेत. गाडीवाल्याचा कॉल आलेला आहे की आमची नाश्ता सेंटरची गाडी तयार झालेली आहे, तर आम्ही जात आहोत ती नाश्ता सेंटरची गाडी पाहायला. तर चला, ते बघा गणेशजी कसे रागाने बघतात मला. गाडी बघा.
तर आधी माझी गाडी तयार होती ते तुम्हाला माहिती आहे. आता आम्ही ती पॅक करून घेतलेली आहे.
आम्ही आलेला आहो गाडी घ्यायला, आहे ना स्वराज? सेम सेम टिके बघा, सेम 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 सेम. हा, तिकडे जा.
तर आधी माझी ही गाडी अशी होती, तुम्ही बघू शकता. परंतु आता नाश्ता सेंटर लावायचा असल्यामुळे याच्यामध्ये सामान ठेवता आलं पाहिजे. आपण जिथं गाडी उभी करणार आहोत तिथंच राहिलं पाहिजे सर्व सामान वगैरे. त्याच्यामुळे आम्हाला ही गाडी पॅक करून घ्यायची होती. तर असे पत्रे वगैरे लावून ही गाडी पॅक करण्यात आलेली आहे. आणि साधारणतः साठ किलो लोखंड या गाडीला लागलेला आहे आणि पंधरा हजार गाडीला खर्च आला. आणि आधी मी गाडी आणली होती तर तेव्हासुद्धा भरपूर खर्च आला होता आणि काही लोक खोटे बोलले होते, जे की तुम्हाला माहिती आहे की ही गाडी मी रेंटनी लावली आणली होती म्हणून.
राज, तुला पप्पा गाडीत बसवत नाहीत. तुला गाडीत बसायचं आहे ना? बसायचं आहे ना? मग रडा लागेल. कसं रडशील? रडून दाखव जोऱ्यानं र अं. अजून रड.
किती खोटे बोलले होते ना लोक, आठवण आहे का तुम्हाला की ही गाडी मी भाड्यानं आणली होती आणि ज्याची होती त्याला मी देऊन दिली आणि मी गाडीचे पैसे वसूल केले. म्हणजे बघा, जे जे लोक खोटं बोलले होते ना त्यांचं खोटं त्यांच्या तोंडावर पडलं आणि मी स्पष्टीकरण दिलं नाही, कारण मला माहिती होतं की हे लोक माझ्या नावाने डॉलर छापण्यासाठी भीक मागत आहे.
तर ही गाडी मी ऑलरेडी विकत आणलेली होती, म्हणजे परतवाड्यावरून, आणि या गाडीला खर्च लावून मी आधी सगळ्यात अगोदर या गाडीवर पाणीपुरीचा व्यवसाय लावला होता. परंतु ज्या ठिकाणी मी पाणीपुरीचा व्यवसाय लावला होता तिथं भर भरगच्च होतं, चौक होता आणि स्वराज तिथं माझ्या मागं येत होता आणि कधी कधी तिकडून मोठे मोठे ट्रक जात होते आणि ट्रक जात असल्यामुळे मला काळजी वाटली आणि मी तो पाणीपुरीचा व्यवसाय बंद केला. परंतु आता गणेशजी आलेले आहेत आणि गणेशजी आल्यामुळे मी विचार केला की कसं आहे, गणेशजीला कुठं कामाला पाठवणे, मग त्यांच्यावर लक्ष ठेवणे आणि मी काय करते काय नाही हे सुद्धा नवऱ्याला म्हणजे पाहणे आवश्यक असते की बाबा माझी बायको काय करते काय नाही. तर इथं येताना स्वराज खूप त्रास देत होता, तर त्याच्यासाठी किसमी चॉकलेट घेतलेलं होतं मी. तर तो मला सांगत होता की एक चॉकलेट दीदीला द्यायचं आहे. तर स्वराज बघा आमच्यासोबत किती छान असा पायी पायी चालत आहे, तुम्ही बघू शकता, आणि फास्ट चालत होता. तर त्याच्यामुळे आम्ही दोघांनीसुद्धा नाश्ता लावून मस्तपैकी दोघंही व्यवसाय करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
लय थकले गणेशजी आहे की नाही? लय भारी आहे काय? लय भारी आहे गाडी खरंच. हा म्हणून आता डायरेक्ट हे लवकर एक वेळा नेऊन ठेवले की टेन्शन नाही. आता अजून एक वेळा ते नेऊन ठेवताना टेन्शन आहे, मग थोडी आहे. आता एक वेळ गाडी आणली तर डायरेक्ट झोपले गणेशजी तुम्ही. रोज ज्ञान करायची मेहनत होईल तुमच्याच्यानं.
होते माझ्या मा मागे छे महिने पाहिजे.
गाडी आणली तर बघा तुम्ही एवढे थकले.
तुला बस मग गरमी लई उडाली.
हो काय?
त्याच्यानंतर आम्ही स्वयंपाक वगैरे जग जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळी आम्ही ते जी गाडी आहे त्याला आता कलरिंग करायची आहे. तर आम्ही गेलेलो आहो कलरिंगचे डबे आणायला आणि क्यू आर कोडसुद्धा करून घ्यायचा आहे, कारण जास्तीत जास्त जे ग्राहक येतात हे पाणी म्हणजे ऑनलाईनच पेमेंट करतात. त्याच्यामुळे आता सर्व एक एक प पद्धतीने आम्हाला तयारी आमची करायची चालू आहे. हा घेतलेला आहे आम्ही मस्तपैकी स्काय ब्ल्यू कलर घेतलेला आहे गाडीला लावण्यासाठी. मग गणेशजीला आला त्यांच्या मित्राचा कॉल.
इकडे या. कुठे
इथंच मध्ये आवाज येतो, इकडे या तिकडे जा.
कुठे चालले?
येतो मी तुला भेटू,
आ
येतो ना मी भेटू.
भेटून या, आपण जसे चालले तसेच घरी येणे. हा आलं का ऐकू? पाय सरळ चालले, मला पाहू द्या तुमचे पाय कसे चालले आता जाताना दाखवा कसे चालले. जसे चालले ना तसेच आले पाहिजे घरी. हा ते डोळे पाहू द्या मला, डोळे चेक करू द्या. मग आल्यावर कसं व्हिडिओ काढून ठेवतो नाही पा, डोळे पांढरे शुभ्र आहेत. ओके
मग आता या ये काय
असू द्या ना, डोळे पांढरे शुभ्र आहेत आणि तुम्ही सरळ चालत आहात, बघून घ्या. तिकडून आल्यावर व्हिडिओ आहे.
चला आम्ही जेवण करून घेतो. जेवणासाठी थांबा लागते ना.
कधी म्हणतो मटण खाऊ नका आणि कधी म्हणतो.
तुमचं मन जे म्हणत असेल ना ते करा तुम्ही, मला विचारायचं नाही. मी तुम्हाला खाई म्हणत नाही, मी तुम्हाला खा खाऊ नकाही म्हणत नाही. ओके? त्याच्यासाठी तर मरमर करून आले तुम्ही तेव्हाचे. जा आता, घेतला मी तुमचा व्हिडिओ बरोबर. तुमचे डोळे पांढरे आहेत. जा. आणि एका तासात घड्याळ पाहून घ्या, सव्वा नऊ झाले बरोबर, सव्वा झाले तुम्ही घरात असले पाहिजे. किती वाजता? हॅलो, किती वाजता?
मला तर गणेशजीला पाठवायची इच्छा नव्हती, परंतु त्यांच्या मित्राचे कॉलवर कॉल येत होते आणि तिकडून कॉल म्हणजे ते गेले आणि थोडेसे ड्रिंक वगैरे गेले केली त्यांनी, एकदम लाईट केली, म्हणजे एवढं काही नाही. परंतु एक गोष्ट त्यांनी जी बोलली ती मग मला खटकली होती. मग मी त्यांना बोलली की तुम्ही तुमच्या मित्रांना वगैरे भेटलं की मग असेच तुम्ही बोलता, त्याच्यामुळे मी तुम्हाला तुमच्या मित्रापासून दूर ठेवते. कारण कसं आहे, कोणालाच आपला चांगला संसार चालताना बघवत नसते आणि मित्र आले की वाद होतातच.
चला तर आता आम्ही मार्केटमधून कलरिंग वगैरे कुठं ठेवली आहे ना कलरचे डब्बे?
त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुमच्या मित्रांचं ऐकू नका आणि तुम्हाला जर तुमच्या मित्राचं ऐकायचंच असेल तर तुम्ही त्यांचं ऐका, त्यांच्यासोबत कारंजाला राहा, माझ्यासोबत राहू नका.
काय माहित. हां, हे बघा कलर आणलेला आहे गाडीला द्यायला.
तर नंतर ते गेले होते त्यांच्या मित्राला भेटायला, परंतु त्यांनी जेवण वगैरे काही केलं नाही बाहेर.
उद्या मस्त कलरिंग वगैरे गाडीची करायची आहे. आता भाजीपाला वगैरे भरते, स्वयंपाक करते.
मला त्यांनी कॉल केला की मी जेवण केलं नाही, मी घरीच जेवण करणार.
गणेशजी तर गेलेले आहे मित्राला भेटायला, बघू आता कशा कंडिशनमध्ये येतात घरी.
तर मी स्वयंपाकाला लागलेली आहे. इथं स्वरा आणि स्वराज मस्तपैकी खेळणी वगैरे खेळत होते. नंतर मी त्यांना सांगितलं की थोडीशी टी व्ही वगैरे बघा.
आहे तर अभ्यास झाला का स्वरा?
स्वरा शाळेतून आल्यानंतर तिच्या ट्युशनला जात असते, नंतर ती अभ्यास करून घेत असते आणि नंतर माझा स्वयंपाक होईपर्यंत थोड्या वेळ ती टी व्हीसुद्धा बघत असते.
टी व्ही उमा झोपा झोपा झोपा, गाई गाई करा.
तर आमच्या नवीन व्यवसायाला तुमचा प्रतिसाद भरभरून द्या आणि आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
ओमा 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 उमा उरु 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 उरु. तर आता मी करते स्वयंपाक. मुलं इथं खेळत आहेत.
आणि कसं आहे, दोघं कोणाचं चाकर म्हणून राहिल्यापेक्षा.
आले काय? हां थांबा, कॅम्प्युटर रेस्टिंग करू द्या, डोळे पाहू द्या.
हे.
खरं सांगा, इकडे बा, इकडे मा इकडे.
हां.
थोडीशी घेतली, इमानदारीनं सांगा, इमानदारीनं सांगा,
ते इथे आहे फालतू नका.
घेतली की नाही?
आणि मग तुला सांगतो.
ते भेरके डोळे होतात, हे पा, हे भेरके डोळे, हे भेरके भेरके डोळे, भेरके. ते पा भेरके कोण पाहा लागते मग तुम्ही? भेरकं कोण पाहता? भेरकं असं सरकं पाहा ना, सरकं असं भेरकं कोण पाहता?
पोरगी म्हणून म्हणून.
मग मी स्वयंपाक नाही केला तुमचा.
बरं होय.
आता तुम्हाला जेवायचं काही कामच नसेल ना. आता तुम्हाला मारलं पिटलं काही केलं तर काही नाही करणार आहे ना तुम्ही. मी इकडे आव ना, तुम्ही इकडे कोण पाहून आले? भेरके कोण पाहून आले?
तुला पाहतो मी.
काय होतं मग मैत्रिणीचं नाव? काय होतं मैत्रिणीचं नाव?
अरे तू तू एक मिनिट बंद कर बरं, मी तुला सांगतो विषय.
पहिले पहिले मला सांगा, मैत्रिणीचं नाव सांगा. सांग ना, कोणतं कोणती ब्रँडची मैत्रीण होती सांगा तर. कोणत्या ब्रँडची मैत्रीण होती सांगा ना. सांगा ना लवकर.
Strong pin farmer.
हा
Strong pin farmer.
Pop.
Farmer.
नंतर मस्तपैकी आम्ही केलेला आहे स्वयंपाक. मस्त मिक्स भाजी केली होती, त्याच्यानंतर पोळ्या केल्या होत्या. इथं मी करत आहे मेथीचा आणि याचा सलाद सलाद वगैरे केलेला आहे. आणि नंतर ते शांत झाले, कारण कसं आहे नेहमी घरात दाबून ठेवणं किंवा याच्यात ठेवणं त्याच्यामुळे सुद्धा नवरा बायकोत भांडण होते. तर म्हणून मग मी त्यांना जाऊ दिलं होतं आणि थोडंसं तिकडून आल्यावर त्यांना समजावून सांगितलं. इथं स्वरा स्वराचं जेवण झालेलं आहे, स्वराचं सुद्धा जेवण झालेलं आहे. स्वयंपाक झाल्याबरोबर सगळ्यात अगोदर मी स्वराला जेवण देत असते, कारण तिला ना लवकर झोप येते, म्हणजे अक्षरशः दहा साडेदहालाच ती झोपून राहते. कारण सकाळी साडेसात आठलाच मी तिला उठून देत असते. सकाळीसुद्धा मी तिला अभ्यास करायला लावत असते, कारण भरपूर लोकं म्हणत होते की स्वरा अभ्यास कधी करते. तर इथं आता आमचा स्वयंपाक झालेला आहे. तुम्हाला आमची नवीन गाडी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही पण या जेवण करायला. मस्तपैकी मिक्स भाजी केली होती. जाडे जाडे वांगे कापत असते मी आणि तेलामध्ये परतून घेते आणि नंतर मसाला वगैरे टाकते, त्याच्यामुळे ना ती भाजी एक नंबर लागते. आणि मला आमच्या विदर्भात आलू वांग्याची भाजी खूप फेम आणि प्रसिद्ध आहे. आणि ज्या लोकांनी माझ्यावर खोटी खोटे आणि चुकीचे आरोप लावले होते ना की मी गाडी दुसऱ्याची दाखवण्यासाठी आणली होती, तर ते लोकं फायनली आज तोंडावर पडलेले आहेत. आणि जेवढे माझ्यावर आरोप लावलेले आहेत या लोकांनी, ते आरोप मी अशाच पद्धतीने एक एक खोडून टाकणार टाकणार आहे. कारण हे फक्त मला नाव देण्यात आलं मी डॉलरसाठी पैशांसाठी करते, पण हे लोकंसुद्धा डॉलर आणि पैशासाठीच खेळ खेळत असतात. तर या मस्तपैकी सलाद, आलू वांग्याची भाजी आणि भाकर जेवायला. आणि हे आहे गणेशजीचं ताट, तुम्ही बघू शकता. तर आम्ही मस्तपैकी आता जेवण करणार आहे. इथं स्वरा आणि स्वराज खेळत होते आणि टी व्ही बघत होते. आणि त्याच्यानंतर नॉर्मली आपलं जे रेग्युलर डेली रुटीनचं काम असते झोपताना, ते म्हणजे बेसिंग स्वच्छ करणे, गॅस ओटा स्वच्छ करणे, गॅस स्वच्छ करणे, खरकटं काढून ठेवणे, आपली आपली किचनची खिडकी बंद करून ठेवणे आणि भांडे वगैरे घासून ठेवणे.
चला तर आता उद्यापासून आपल्या गाडीचं मस्तपैकी काम चालू होणार आहे. कलरिंग वगैरे करणार आहोत आम्ही दोघं मस्त. आणि असं असते, मित्र जरा आले की, यांचे मित्र आले की जरासं त्यांचं डोकं तिकडल्या साईडनं पडतं. आणि थोडीशी आली होती अंगात दारू, तर म्हणजे ड्रिंक केली थोडीशी त्यांनी आज. तर म्हटलं तेच ते वाद होती, शांतता ठेवा. तर चला बाय.